नमस्कार, शुभारंभमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मेकअप न करतासुद्धा आपला चेहरा सुंदर दिसण्यासाठी घरी बनवलेला हा मास्क आज ट्राय करून बघा. पण त्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यासाठी उपयुक्त असलेले व्हिडिओ मिस होणार नाहीत. आपला चेहरा कायमच सुंदर, फ्रेश आणि तजेलदार दिसावा असं प्रत्येक मुलीला व महिलेला वाटत असतं. चेहरा सुंदर दिसण्यासाठी अनेक जणी वेगवेगळ्या क्रीम किंवा सिरमचा किंवा बाजारात उपलब्ध असणाऱ्या अनेक प्रोडक्टचा वापर करतात. त्यात केमिकल्स असतातच. या केमिकल्सच्या वापरामुळे चेहरा तात्पुरता उजळतो, पण कालांतराने त्याचे विपरीत परिणाम त्वचेवर दिसून येतात. म्हणून चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या उजळपणा, चमक येण्यासाठी घरीच एखादा मास्क तयार करून आपण चेहऱ्यावर लावू शकतो. घरात अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तूंचा वापर करून मास्क बनवता येतो. असा मास्क बनवण्यासाठी छोट्या वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्या. त्यामध्ये साधारण 2 ते 3 चुटकीभर हळद घाला. एक छोट्या चमचाभर चंदन पावडर घाला. त्यात अर्धा ते 1 चमचा मध घाला. या मिश्रणात थोडे रोज वॉटर आणि दूध घालून त्याची पेस्ट तयार करून घ्या. आधी फेसवॉशने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. नंतर ही तयार पेस्ट चेहऱ्यावर चांगल्या पद्धतीने लावून घ्या. गळ्यावर आणि मानेवर सुद्धा ही पेस्ट लावता येते. साधारण 15 ते 20 मिनिटे चेहरा तसाच राहू द्या. 20 मिनिटांनी साध्या पाण्याने चेहरा धुवून घ्या. तुमचा चेहरा एकदम फ्रेश दिसेल. नैसर्गिकरित्या चेहऱ्यावरील डाग कमी करण्यासाठी आणि चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी बेसन आणि हळद अत्यंत उपयुक्त आहे. तुमची त्वचा कोरडी असेल तर दुधाच्या वापरामुळे त्वचा नरम होईल. मध आणि चंदन पावडर यांच्या वापरामुळे त्वचेला मऊपणा येऊन चेहऱ्याची त्वचा थंड राहण्यास मदत होईल. रोज वॉटरच्या वापरामुळे त्वचा हायड्रेट होण्यास मदत होते. या फेस मास्कचा आठवड्यातून किमान 2 वेळेस वापर केल्याने तुम्हाला निश्चितच फरक जाणवू लागेल.
या मास्कचा वापर केल्याने चेहऱ्यावरील कोरडी व निस्तेज त्वचा दूर होईल. चेहऱ्यावरील काळपटपणा, टॅनिंग व मृत पेशी नष्ट होऊन चेहरा कोमल व तजेलदार बनतो. नैसर्गिक घटकांपासून आपण घरच्या घरी तयार केलेला फेस मास्क अधिक उत्तम पर्याय आहे. त्यामुळे चेहऱ्यावर साईड इफेक्ट होण्याची शक्यता नसते आणि चेहऱ्यावरील पिंपल्स, डार्क स्पॉट्स तसेच टॅनिंग आणि चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्यांच्या समस्येपासून आपली निश्चितच सुटका होते आणि चेहऱ्याचे सौंदर्य टिकून राहण्यास खूप मदत होते. खरे म्हणजे चेहरा गोरा दिसण्यापेक्षा तो निरोगी राहणे अधिक आवश्यक आहे. निरोगी त्वचा हीच सुंदर त्वचा असते. त्यामुळेच नैसर्गिक घटकांचा वापर करून तुमच्या चेहऱ्याला केमिकल्सपासून जास्तीत जास्त लांब ठेवा आणि होममेड ब्युटी प्रोडक्ट्सचा नियमित वापर करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.